Hello, thank you, thank you so much. इतकं छान माझी ओळख करून दिली त्याबद्दल. आणि आधी तर सगळ्यांचेच मनापासून आभार. माझ्यासाठी काय म्हणू, हा सगळा एक जॅकपॉट लागला आहे, <laughs> कारण की 4 वर्षानंतर मी आले आणि मला असं वाटलं होतं की मला आता पुन्हा सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी करायला लागतील, पण मला इतक्या छान चॅनलवर, इतका उत्तम प्रोडक्शन हाऊसमध्ये इतक्या उत्तम विषयाची मालिका मिळाली, तर मला असं वाटतं की हा दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल, कारण प्रेक्षकांचाही त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. सो हे सगळंच खूप छान जुळून आलं आणि मी खूप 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 खुश आहे. खूप छान आमची टीम आहे आणि आमच्या मालिकेचा विषयही जरा वेगळा आहे. नेहमीच्या सासू सूनेतल्या तंट्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही या मालिकेतून करतोय. दोन बहिणी, दोन भाऊ आणि एका घटनेने त्यांचं सगळं आयुष्य बदलून जातं. सो त्यांच्या नात्यातली ही गोष्ट आहे. लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांचं प्रेम होतं की नाही, ते कसं फुलतं यावर भाष्य करणारी आमची मालिका आहे. आजपर्यंत मी जे काही केलंय त्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न या मालिकेतनं मी करतेय, ह्या गोष्टीतनं मी करतेय. नंदिनी मोहिते पाटील नावाचं माझं कॅरेक्टर आहे. अर्थात <laughs> समजूतदार आहे, सगळ्यांना समजून घेणारी, सगळ्यांना काय म्हणू आधार देणारी, पण वेळ आली तर आपली मतं परखडपणे मांडणारी सुद्धा अशी ती मुलगी आहे. आई वडिलांचा शब्द प्रमाण आहे तिच्यासाठी आणि त्यांचा मान राखण्यासाठी कुठल्याही थराला ती जाऊ शकते अशी ती मुलगी आहे. आणि ह्या तिच्या या स्वभावामुळे सुद्धा तिच्या आयुष्यात बऱ्याच घटना घडतात. त्या कशा आणि त्या कशा घडतात आणि त्याचे इतरांवर कसे परिणाम होतात हे या मालिकेतनं बघायला मिळेल. आणि मी स्टार प्रवाहाची खूप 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 आभारी आहे. माझ्यासाठी स्टार प्रवाह म्हणजे मी पहिल्यांदाच ह्या चॅनलवर काम करते. खूपदा संधी आली पण ते होऊ नाही शकलं, पण ह्या मालिकेतून मी स्टार प्रवाहावर काम करते. आणि सगळेजण म्हणतात की नवीन आहे चॅनल, नवीन आहेत लोक, पण मला असं कधीच वाटलं नाही. मी कधी त्या प्रवाहाचा आणि परिवाराचा भाग झाले मला सुद्धा कळलं नाही. इतके उत्तम EP आहेत अभिजित सर आणि मधुरा मॅम. <laughs> आणि प्रोडक्शन हाऊसबद्दल सांगायचं झालं तर हे माझं दुसरं घर आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की मी तेवढी कम्फर्टेबल आहे सगळ्यांबरोबर आणि खूप छान आमचं खेळीमेळीचं वातावरण असतं सेटवर सुद्धा. सो तसंच त्यामुळेच मला वाटतं आमचं कामही छान होतंय आणि प्रेक्षकांनाही ते आवडतंय आणि ते असंच आवडत राहो. आणि of course Satish sir, thank you so much, thank you so much, <laughs> thank you. आमच्या मालिकेवर असंच भरभरून प्रेम करा आणि उत्तम प्रतिसाद द्या आणि I hope आमची मालिका तुम्हा सगळ्यांना खूप खूप आवडेल. Thank you.